सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही ही भाजी बनवू शकता, कारण ती करायला खूप सोपी आहे. शिवाय झटपट आणि अगदी झणझणीत अशी भाजी तयार होते. टिफिनला देण्यासाठी ही भाजी अगदी उत्तम आहे. तर खूप कमी मसाल्या म्हणजे मसाले घातलेलेच नाहीत असं म्हणायला काय हरकत नाही, कारण फक्त जिरे वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत. तर टेस्टला खूप छान अशी ही भाजी तयार होते. अगदी चमचमीत चार ते पाच मिनिटाच्या आत भाजी तयार होते. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ती बघूया. तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथं मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर धुवून झाल्यानंतर त्याच्यावरची साल अशा पद्धतीने काढायची आहे आणि बटाट्याला कोंब जर आलेले असतील तर तेही काढून घ्यायचे आहेत. तर बटाट्याची साल मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. बटाटा आता गोल कट करून घ्यायचा आहे. आपण बटाटा भजी बनवताना बटाटे कसे कट करतो त्याप्रमाणेच हे कट करून घ्यायचं आहे, पण फार पातळ असं कट करायचं नाही, तर मध्यम आकाराच्या ह्या चकत्या करायच्या आहेत. तर सर्व बटाटे मी अशा प्रकारे कट करून घेणार आहे. तीनही बटाटे इथं मी कट करून पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तर इकडे गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता तेल घालायचं आहे. एक पळी तेल कढईमध्ये घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले तडतडले की याच्यात बटाट्याच्या काचऱ्या घालायच्या. आज मी जिरा बटाटा केलेला असल्यामुळे फक्त जिरे घातलेले आहे. तुम्ही याच्यासोबत लसणाच्या पाकळ्याही ठेचून घालू शकता. तर लसूण घातल्यामुळे सुद्धा या बटाट्याची चव आहे ती खूप छान लागते. तर बटाटे बटाट्याच्या काचऱ्या आहेत त्या फोडणीमध्ये थोडा वेळ परतून घ्यायच्या आहेत. तर गॅसची आच मी मोठी केली आहे. मोठ्या आचेवरती एक अर्धा मिनिट अशा पद्धतीने ह्या काचऱ्या आहेत त्या या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बटाट्याची भाजी आहे ती वेगवेगळ्या प्रकारामध्ये झटपट बनवता येते. जिरा बटाटा जसा केला आहे तसंच तुम्ही लसूणी बटाटासुद्धा करू शकता किंवा या जागी तुम्ही कांदा वापरून किंवा टोमॅटो वापरून सुद्धा ही भाजी बनवू शकता किंवा मिक्स ही भाजी करू शकता. जसं की जिरे, लसूण, कांदा, टोमॅटो घालून सुद्धा ही भाजी बनवू शकता. तर जिरे बटाटा किंवा लसूणी बटाटा खूप मस्त लागतो आणि होतोही झटपट. तर अर्धा मिनिट मी हे असंच परतून घेतलेलं आहे मोठ्या आचेवरती. हे परतून झालेलं आहे. तर याच्यावरती आपण एक ताट झाकूया आणि गॅसची आच आता मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती हा बटाटा आहे तो वाफलवून घ्यायचा आहे.
एक मिनिटभरासाठी मी हे ताट असं झाकून ठेवलेलं होतं, तर एक मिनिटानंतर मी हे ताट उघडलेलं आहे. कढईवरचं ताट काढल्यानंतर बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सगळीकडून व्यवस्थित शिजला जाईल. तर बटाटा अजून कच्चा आहे, तर याच्यावर परत ताट झाकायचं आहे. तर त्याआधी याच्यात चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, बारीक मीठ घातलेलं आहे. भाजीला चांगला रंग येण्यासाठी लाल काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. मीठ आणि लाल काश्मीरी मिरची पावडर बटाट्यांना सगळीकडून व्यवस्थित लागण्यासाठी हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती परत ताट झाकायचं आहे आणि ही भाजी आहे ती व्यवस्थित वाफलवून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तर याच्यावरती परत ताट झाकायचं आहे आणि एक मिनिटभरासाठी हे असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून बटाटे आहेत ते सगळीकडून व्यवस्थित शिजले जातील. एक मिनिटानंतर परत हे ताट मी काढलेलं आहे. बटाटा परत एकदा व्यवस्थित सगळीकडून मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी शिजून झालेली आहे. तर बटाट्याच्या काचऱ्या आहेत त्या मोडत आहेत, याच्यावरूनच लक्षात येतं बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आपण याच्यामध्ये अजून कांदा लसूण मसाला घातलेला नाही, तर मी आता कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही तुमच्याकडे साठवणीतला कोणताही घरगुती मसाला असेल तर तो वापरू शकता. तर तोही नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरायचा आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. जर तुम्ही तिखट जर जास्त खा तिखट जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर या मसाल्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर कांदा लसूण मसाला घातल्यानंतर परत थोडा वेळ हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, खूप टेस्टी अशी ही भाजी होते आणि अगदी कोणीही बनवू शकतं इतकी सोपी ही भाजी आहे. भाजी झालेली आहे. तर शेवटी याच्यात मी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर लगेच गॅस बंद केलेला आहे. तर कोथिंबीर थोडीशी या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बटाट्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त होते. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.